शनिवार दिनांक 5 मे रोजी सायंकाळी 6 वाजल्यापासून प्रचार बंद. उमेदवारांनी आचारसंहितेची अंमलबजावणी करावी, जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र धूड यांचे आदेश. सातारा शहराजवळ असणाऱ्या कोडोली येथे दोन गुंडांना 2 वर्षाकरता जिल्ह्यातून करण्यात आले तडीपार. सातारा शहरातील शनिवार चौक ते पोवई नाका जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांच्या समोरच मारामारी. सातारा शहर पोलीस ठाण्यात मारामारी प्रकरणी सहा जणांवर गुन्हा दाखल. बेकायदेशीर घातक स्फोटकाचा साठा स्थानिक गुन्हे शाखेने सातारा तालुक्यातील बोरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत केला जप्त. वाई तालुक्यातील लोकसभेच्या उमेदवाराचा बॅनर फाडल्याचा निषेधार्थ ओबीसी समाज आक्रमक. उत्तराखंडमध्ये जाणाऱ्या हुबळी योगनगरी ऋषिकेश विशेष रेल्वेच्या वेळापत्रकात बदल. सातारा आणि कराड येथे मिळाला 3 मिनिटाचा थांबा. कोरेगावात प्रचंड वाहतूक कोंडी. मार्केट यार्ड ते कुमठे फाट्यापर्यंत 4 किलोमीटर वाहनांच्या लांबच्या लांब रांगा. वाहतूक कोंडी नित्याचीच बनल्याने नागरिक वैतागले. लोकसभा निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडावी यासाठी खंडाळा तालुक्यातील 14 गुन्हेगारांना लोणंद पोलिसांनी तात्पुरते केले तडीपार. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सातारा तालुका पोलिसांकडून शिवतर व आरफळ येथे संचलन. एकीकडे प्रशासन मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रयत्न करत असून दुसरीकडे दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्थेचा लोकसभा मतदानावर बहिष्कार. दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अजय पवार यांनी दिली माहिती. सातारा जिल्हा परिषदच्या 2000 अधिकारी कर्मचारी पथकाकडून 1 लाख कुटुंबांना भेट देऊन करण्यात आली मतदान जनजागृती. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू. वाई तालुक्यातील भुईंज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 18 गुन्हेगारांना 5 मेपासून लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातून करण्यात आले तडीपार. कोरेगाव तालुक्यातील शिरंबे येथे शॉर्ट सर्किटमुळे 1 एकर क्षेत्रातील ऊस जळून खाक. महावितरण कंपनीचा ट्रान्सफॉर्मर जळाला. शेतकऱ्याचे मोठे नुकसान. महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणीत अज्ञाताने पेटवलेल्या वणव्यात पत्र्याच्या छपराला आग लागून मोठे नुकसान.
खंडाळा तालुक्यातील वडगाव पोतनीस येथे मध्यरात्रीच्या सुमारास कडब्याच्या गंजीला लागली आग. शतक प्रयत्नानंतर आग आली आटोक्यात. फलटण तालुक्यातील विविध गावातील 23 जणांना लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने फलटण ग्रामीण पोलिसांनी तात्पुरते केले तडीपार. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 7 मे रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज असल्याची माहिती सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे यांचे सातारा येथे आवाहन.